ही आवडते ना तुला खूप?
नाही, मला नाही आवडत
चांगली आहे ना तिची ऍक्टिंग?
नाही, आधी आवडायची मला मनी मावशी.
मी येईन. रुमाल फक्त सावा.
दोन तीन साड्या आहेत
मी किती काम करतो.
कलेक्टर आहे ती, तिच्याकडे खूप कपडे आहेत.
मी शाळेत जाऊन घरी येतो.
कपाटात, जे कधी निघत नाही घराच्या बाहेर.
मग मी काम
अमोल बाळा, तू काम करणार ते बरोबर आहे, पण एवढं
झोपूया उठूया झोपूया उठूया स्कूलला जाऊया स्कूलवरतून येऊया, एवढंच यायचं मला.
कधी?
ह्याच्या वयाची होती तेव्हा.
छोटे सरकार, ऐका,
आणि तो खूप हुशार आहे पण.
नाही तर काही छोटा पुढारी व्हायचा.
तुम्ही आज जेवायला वाढणार आहे ना? मी रात्रीचं जेवण कमी केलंय, मला थोडंच वाढायचं.
आता पुढच्या वर्षी बिग बॉस मध्ये दिसायचा हा पोरगा मला.
खाणार आहे ना, मग पोट पण खायचं.
बघितला बघितला मला असं वाटतं ही सिरियल बंद करा.
कोणती? पारू का?
ही पारू.
आदित्यशी बोलण्याचा करते प्रयत्न.
हा, सन्नकन लावून घ्यायची फुल झपाटा झपाक.
मुद्दाम दाखवली नाही. त्याच वेळी दिशाचं हे रूप आदित्यने बघितलंय. आदित्य दिशाला जाब विचारणार तोच पारू आदित्यला थांबवते व ती आदित्यला गावाकडे परत जाणाऱ्या प्रियाला थांबवण्यासाठी विनंती करते.
आणि एवढीशी ती मोलकरीण एवढं सगळं घर का तिला मध्ये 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 करायची असते?
पाहूया पुढे.
हा त्या दिशेचा पॉईंट सुद्धा बरोबर आहे. तुला काय वाटतं? तुला कसं एवढा लव्ह सीन झाला यांचा. तिला तर तो आधी आवडायचा सुद्धा नाही, बघितलं तरी चिडचिड करायची. छान डान्सर येतात
दिशाच नाही, तिच्या एकटीच पाहिलं मी. कशी नाचत होती ती? नाचते का भीक मागते?
ते दोघी जणी. सीईओ कडे एवढा वेळ असतो का? वेळ, वेळाची कमतरता त्यांच्याकडेच तर असते. किती पाऊस तो नकली वाटतोय मला हा भाऊ.
कशावरून तो भाऊ तुला काय माहित?
ए, दाखवली होती ती.
पारू, आदित्य सर, तुम्ही दोघं? प्रिया मॅडम, कुठं निघालात तुम्ही?
कुठं निघाला तुम्ही?
तो कुठे भेटती?
डाळ धुत होती आणि ते पण त्या आदित्य किर्लोस्कर सोबत.
हॅलो. अरे तुला फोन लावतो, तुझा फोन लागायला.
पण मला जावं लागेल.
पॉइंट कार मधून.
येतो.
अच्छा ही बिझी, हा का नाही दिसला?
आदित्य सर,
बघत होती.
त्यानंतर घरातले वादळ येईल त्यासाठी मला कारणीभूत नाही व्हायचं.
सनरूफ उघडला. आदित्य सर. अरे पण ठीक आहे, ब्रँड अँबॅसिडर आहे ना ही.
प्लीज जाऊ द्या.
आता ब्रँड अँबॅसिडर झाली ना, तरी तिथं थोडा लुक चेंज करत नाही ती स्वतःचा.
आज आपण तुझ्यावर आणि मला तूच त्याच्यासाठी योग्य मुलगी आहेस.
सर प्रीतम चला लवकर चला, नाहीतर लय मोठा जंगल काय होईल ते, काहीतरी होईल ते. आणि काय बोलते माहिती का? होणार परत त्याची आई त्याच्यावरती चिडणार, परत मग यांचा तो सीन निघणार, राईट?
Poonam sir कुठे आहेत?
मग परत ती काय म्हणणार?
आणि हे सगळं कधी होईल माहिती का? लग्न लागेल, लग्न मंडपात पार जाईल, तो हार घालेल आणि तेवढ्यातच काय ही दिशा नाही, ही तर ही आहे प्रिया.
किती नको झालं मला इतक्या वर्षांनी.
हे जे वाला शॉट का?
<laughs> हे मला शॉर्ट करतील हे लोक, नाही तर प्रीतमलाच गायब करतील,
आठवते का ती जागा? दर रविवारी आपले आई बाबा आपल्याला इथे घेऊन यायचे.
काहीतरी झोल, नाही तर प्रीतमच लग्न करून डायरेक्ट हार.
ती ती आठवणी जोडल्या गेल्या या जागेशी.
Ahilyadevi Kirloskar heart attack news.
चांगले डायरेक्टरला चांगल्या आयडिया देतेस तू.
अरे मी सिरियल काढायला बसली ना, फ्लॉप पर फ्लॉप.
कळलं मला.
नाही, पण मी लिहू शकते खूप छान. लग्न लावून देईल आणि मग त्याच्यावरती तो हात ठेवेल, मग ती हात ठेवेल, मग ती पारू मध्येच येईल त्याच्यामध्ये. ती गोष्ट वेगळी. तू काय
पारू वाईट मुलगी आहे, वाईट मुलगी आहे. मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला.
आता खेळत होते, आता रडायला लागले.
Please sorry.
Zee Marathi.
हे बघ, it's okay. ते आता
अगं अहिल्यादेवी किर्लोस्करांचा मुलगा आणि कपडे
आणि ह्याच्याकडे दुसरं ब्लेझर नाही.
देऊन ये जरा.
मला चांगलं वाटलं, म्हणजे मला मोकळ्या स्वभाव म्हणून सगळं
अजून वसूला बोलायचंय ना तुला? वसूची सिरियल यायची अजून.
अगं बाई.
वसू आवडते का तुला?
काय तिचं तर रडणंच आवडत नाही
प्रिया मॅडम गेल्यापासून ना
कोण होतो?
मला, नुसती सतत रडत बसते.
कुठल्या सिरियलला बघायची.
कुठली सिरियल तुला जास्त आवडते मग?
I am sorry. Pritam यार, तूच म्हणतोस ना भाई बोला मंगळावर बोला.
आम, तसं म्हणाले तर मला पहिले अधिपतीची आवडायची खूप जास्त.
आता अधिपती तर छान आहे की.
ज्या मुलीसोबत मी
नाही,
नाही, बोर झालंय
लग्न करायला
बोर झालंय.
मला.
सांगेन त्या मुलीसोबत
मला ऍक्च्युली झी मराठीवर कुठलीच सिरियल आवडत नाही
त्यात काय झालं आता? पण बघणार हा, सात ते दहा ते बघणारच तू.
एकदा बघ ना तिला.
ते कंपल्सरी रूल आहे, पाच साडेपाच, दहा वर्ष, तेरा वर्ष पासून.
हा बरोबर, झी मराठी बघणं मॅन्डेटरी आहे ना.
यस.
नावं ठेवणं तर त्याहून जास्त मॅन्डेटरी.
माझी आजी नाही ना तर एक सो एक कमेंट आहे तिला, खुर्चीवरती बसणार आणि आमच्या खतरनाक आजींच्या कमेंट्स असणार.
<laughs>
आता नाहीये ती मुलगी चांगली नाही, नको करू तिच्यासोबत लग्न.
कोणती मुलगी?
दिशू.
दिशा, निष्ठा.
पारू, पारू, या प्रिया मॅडम मला माझा
प्रत्येक वेळी भास कसा होईल प्रीतम सर?
हो नो.
नाही, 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 एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
मार मिठी.
हा?
Thank you, thank you so much, thank you. मला माहित होतं.
आता मध्येच येऊन जाईल ती अशी करायला.
कोण?
आता मला थोडंसं लाखात एक आमचा दादा थोडं थोडं आवडतं.
अय, कसं काय आवडलं?
ते
आपण लगेच आईकडे जाऊया.
आयुष्यपत लाखात काय काय सिरियल आहे?
मला ना ऍक्च्युली ना विलन जास्त लाखात
पकडल्यावर
लाखात एक आमचा दादा.
एक आमचा दादा.
त्यातलं कोण आवडतो तुला?
चांगला स्वभाव
डॅडी?
डॅडी, डॅडी.
दादा नाही आवडत पण डॅडी आवडत.
आपण प्रियाबद्दल
अरे विलनच भारी असतो ग.
अरे सिरियल दादावर आहे, डॅडीवर नाही.
पण विलन भारी असला की मग हिरोला काहीतरी महत्व असतं.
ह्यो विचार सुद्धा मनात
अरे बापरे.
विलन लय भारी आहे, पण लयच भारी आहे.
येऊ देऊ नका. तुम्ही काय सांगणार आहात देवी आईंना?
कारण की तिचा खूप राग यायचा मला.
हा, आणि
एक
आदित्य सर, तुम्ही बघितलं
भुवनेश्वर
दिवस माझा आणि स्वामींचं भांडणच होणार होतं, पण आम्ही
दिशा मॅडमनी देवी आईंचा किती विश्वास जिंकलाय ते.
कुणाचं?
चौकातच जाणार होतो भांडायला.
आमचं दोघी
कुणाचं?
पुराव्यांशिवाय
आमचं दोघी मी भुवनेश्वरीच्या साईडने होते, तिथे मग अक्षराच्या साईडने.
आमचं आम्ही फार चौकात जाणार होतो.
देवी आई कुठल्याही पुराव्याशिवाय कधीच कुठल्याच गोष्टींवर विश्वास, फक्त आपण म्हणतोय म्हणून देवी आई दिशा मॅडम सोबत बरोबर बोलतेय पारू.
पुरस्कार काय म्हणतात ते, पुरावा तर आहे ना.
पुराव्यांशिवाय आपण काहीच करू शकत नाही.
सावळ्याची मी सावळीवाले आता न्यू त्यांचा हे आलाय
मला असं वाटतं की तू आता तुझ्या
रंग माझा वेगळाची
प्रोमो.
घरच्यांना बोलवून घे.
कॉपी.
म्हणजे आपल्याला पुढची बोलणी करता येईल.
असं ते का ते रंग माझा वेगळा वेगळा, पण तरी पण.
ते पण सेम श्रीमंत आणि
आमच्या घरामध्ये फक्त श्रीमंत मार सुंदर गोष्टींना जागा आहे. फक्त एक गाडल्यात डॅन्स
आणि तिच्या मागची बाई.
त्यांना श्रीमंत माणसं नाही आवडत.
किर्लोस्करांचा भाऊ. त्यांना श्रीमंत माणसं नाही आवडत.
माझं लग्न एका श्रीमंत मुलाशी करून देण्यापेक्षा एका होतकरू शेतकऱ्याशी आनंद होईल त्यांना.
अव्वा.
मग आता हे शेतकरीचं नाटक करतील.
हा.
आता हे गरीब, आता हे बघ, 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 आली. कधीतरी होतं का? कधी तुम्ही ऐकलंय का ही गोष्ट?
शूटिंग म्हटलं की मेकअप आलंच आणि मेकअप म्हटलं की पिंपल्स, ॲक्ने, डार्क स्पॉट्स आलेच.
कधी कानावर पडलीये का तुमच्या? कधीच नाही.
पण माझ्या चेहऱ्यावर अहा, कारण मी वापरते लिको टर्मरिक क्रीम.
तरी उगाच सिरियल बनवायची तेवढी मोठी. आणि प्रत्येक सिरियलमध्ये एक तर तो मुलगा श्रीमंत असेल, नाहीतर एक तर मुलगी श्रीमंत असेल आणि दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक असतो.
यात आहेत हळद आणि चंदनाचे घटक. हे माझ्या त्वचेचे पोषण करतात आणि त्वचेला ठेवतात प्रॉब्लेम.
तो त्या
आजीची आठवण येते का तुला?
हा कधी कधी येते.
आजीची जागा तू चालवतेस का?
ती पण आहे आजी. आमच्या आता आजी येतील दोन महिन्यांनी. मग ते काय टी व्ही अख्खा दिवसभर टी व्ही बघतील, स्टार प्रवाहाची सिरियल, झी मराठीवरची सिरियल, तरी दुसऱ्या दिवशी म्हणतील मला कोणी टी व्हीच बघू दिलं नाही. <laughs> हे बघा आता ते सात ते पूर्ण ते सातव्या मुलीची सातवी मुलगी संपोस्तोवर ते बघणार. उद्या सकाळी आम्ही सगळे घराच्या बाहेर चालले जातो, सगळेच्या सगळे. मग ते एकटेच राहतात. मग त्यांची पोथी वगैरे होस्तोवर मग ते येतात परत त्यांची स्टार प्रवाहाची सिरियल बघायला. सगळं ते ते सगळं बघून झाल्यावरती चुकून असं सातला आठला चुकून असं ॲडव्हर्टाईज आहे बदललं तर बघा तुम्हीच. मी तर दिवसभर झाला मी तर टी व्हीच बघितलेला नाहीये, पण तुम्ही बघा टी व्ही आता, मला कोणी बघूच देत नाही, जाऊ दे. असं करून ओरडतात. मग परत लावून दिल्यावरती कधीची म्हणलं तुम्ही सकाळपासून टी व्ही तर तुम्ही बघताच ना. नाही, मला तर पोथी असते, मला काम असतात, भांडे असतात. भांडे घासायला तर इतकं आवडतं ना माझ्या आजींना भाई प्रचंड.
आमच्या आजींना बी.
ठेवतील दिसले ना. आत्ताच मी भांडे घासले ना, सारखं सारखं काय खायचं असतं. <laughs> आता खायची पण इच्छा मरून मरून गेली मरून.